जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 24 फेब्रुवारी इसवी सन 1665. छत्रपती शिवाजी महाराजांनी कारवारला जराही तोशिष न देता कारवार सोडले, पण इंग्रजांना लुटण्याची त्यांची इच्छा अपूर्णच राहिली. ते जाता जाता म्हणाले, आमची होळीची शिकार शेरखानाने घालवली. नुकतीच होळी व शिवरायांचा 36वा वाढदिवस तिथीने साजरा झाला होता. 24 फेब्रुवारी इसवी सन 1670. शिवरायांचा पुत्ररत्न छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय पत्नी सकल सौभाग्य संपन्न सोयराबाई साहेब यांना राजगडावर पुत्रलाभ झाला. रामराजे नाव ठेवण्यात आले. रामराजे पालथे उपजले. रजियासी हे वर्तमान कळविण्यात आले. रजियासी हे वर्तमान समजल्यावर त्यांच्या मुखातून उद्गार निघाले, रामराजे पालथे उपजले, मग दिल्लीची पातशाही पालथी घातली. 24 फेब्रुवारी इसवी सन 1674. म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात. कवी कुसुमाग्रजांनी रचलेल्या ओळी लता मंगेशकरांच्या आवाजात ऐकताना आपणास स्फुरण चढल्याशिवाय राहणार नाही. अंगावर शहारा आणणारा इतिहास कविवर्य कुसुमाग्रजांनी स्फूर्तिगीतातून जिवंत केला. छत्रपती शिवरायांच्या एका शब्दाखातर खरोखरच 7 साहसी वीरांनी शत्रूकडे दौड घेऊन स्वराज्यासाठी बलिदान दिले. सेनापती प्रतापराव गुजर आणि 6 सरदारांनी शौर्य गाजवलेला तो दिवस होता 24 फेब्रुवारी 1674. बहलोल खान स्वराज्यात धुमाकूळ घालत होता. त्याने स्वराज्याच्या रयतेवर अनन्वित अत्याचार केले. महाराजांनी प्रतापरावांना बहलोल खानास धुळीस मिळवा असा आदेश दिला. मराठ्यांच्या गनिमी काव्याने प्रतापरावांनी खानाला डोंगरदरीत पकडून जेरीस आणले. वेळ प्रसंग पाहून बहलोल खान शरण आला आणि हा रांगडा शिपाई गडी मेहरबान झाला. युद्धात शरण आलेल्याला मारू नये असा प्रतापरावांचा शिपाई धर्म सांगत होता. प्रतापरावांनी त्याला धर्मवाट दिली. तो जीव वाचवून गेला. छत्रपती शिवाजी महाराजांना खबर पोहोचली. प्रतापरावांनी बहलोल खानाला सोडले. आपल्या रयतेचा हाल करणारा बहलोल खान जिवंत जातो याचा महाराजांना राग आला. त्यांनी एक खरमरीत पत्र पाठवून प्रतापरावांची कानउघाडणी केली. त्या पत्रात एक वाक्य असंही होतं, बहलोल खानाला मारल्याशिवाय आम्हाला रायगडी तोंड दाखवू नका. त्या काळी मावळ्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेला जीव पाहता हे किती भयंकर शिक्षा सुनावली गेली आहे हे लक्षात येईलच. महाराजांना तोंड दाखवायचं नाही तर मग जगायचं कशासाठी, हा एकच प्रश्न कडतोजींना दिवस रात्र सतावित होता. जीवाची तगमग होत होती. सैन्य घेऊन बहलोल खानाच्या मागावर निघाले. सर्वत्र जासूद पाठवले. माग काढा, फक्त माग काढा आणि सांगा कुठे आहे तो गनिम. त्याला मारल्याशिवाय महाराजांना तोंड दाखवणार नाही.
अशातच एके ठिकाणी सैन्याचा तळ पडलेला होता. मन रमत नाही म्हणून जवळचे 6 सरदार घेऊन प्रतापराव शिकारीला निघाले. काही मैल गेल्यानंतर त्यांच्या हेरांनी बातमी आणली की बहलोल खान जवळच आहे. जवळ म्हणजे कुठे, तर हा समोरचा डोंगर ओलांडला की छावणी आहे. बस, प्रतापरावांना राग अनावर झाला. त्या हेराला त्यांनी तसाच छावणीत पाठवला. सैन्याला स्वारीचा आदेश दिला. पण सैन्य येईपर्यंत प्रतापरावांना थांबवलं गेलं नाही. त्यांच्या मूळच्या शिपाई स्वभावाला धीर धरता आला नाही आणि त्यांनी आपल्या सरदारांना चढाईचा आदेश दिला. अवघे 7 मराठे सुमारे 15,000च्या सैन्यावर चढाई करतात. यात काही नाही, दुर्दम्य विश्वास, पराकोटीची स्वामीनिष्ठा, सारं सारं काही. प्रतापरावाचं ठीक, पण त्या 6 पैकी एकाचही पाय अडखळले नाही. केवळ मरणावर चालून गेलेले ते 7 वीर हे मराठी इतिहासातील एक स्मरणीय पराक्रम आहे. दगडात दिसतील अजुंबी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजूनही रक्तरंगाचे. त्या 7 योद्ध्यांची नावे विसाजी बल्लाळ, दीपोजी राऊतवार, विठ्ठल पिलाजी अत्रे, कृष्णाजी भास्कर, सिद्धी हिलाल, विठोजी शिंदे आणि सरनौबत कुडतोजी उर्फ प्रतापराव गुजर. 24 फेब्रुवारी इसवी सन 1674 छत्रपती शिवाजी महाराज यांनी हंसाजी मोहिते यांना हंबीरराव हा किताब देऊन आपल्या सेनेचे प्रमुख सेनापती म्हणून नेमले. बहलोल खानाशी लढताना प्रतापराव गुजर 24 फेब्रुवारी 1674 रोजी मरण पावल्याने हंबीररावांची त्यांच्या जागी नेमणूक करण्यात आली. महाराजांची द्वितीय पत्नी सोयराबाई या हंबीरराव मोहितांच्या भगिनी होत्या. हंबीररावांच्या कन्यका महाराणी ताराबाई ह्या राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. ज्यावेळी प्रतापराव पडल्याचे कळाले तेव्हा हंबीररावांनी आदिलशाहीच्या सेनेवर जबरदस्त हल्ला केला. शत्रूला विजापूरपर्यंत पिटाळून लावण्यात हंबीररावांचे मोठे योगदान आहे. 24 फेब्रुवारी इसवी सन 1682 हसन अली खान, रणमस्तान खान कल्याण येथे आले. छत्रपती संभाजी महाराज याच वेळी जंजिरास धडका देत होते. दादाजी रघुनाथ व विसाजी प्रभू हेही वेढा चालवित होते. याच वेळी संभाजी महाराजांना हसन अली खान कोकणात उतरल्याची बातमी समजली आणि त्यांनी जंजिरा किल्ल्याची जबाबदारी दादाजी प्रभूंवर सोपवली. त्यांना कल्याण भिवंडीकडे जावे लागले. छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर जंजिरा मोहीम शहजादा अकबर होता. तो शहापूरला गेला व छत्रपती संभाजी महाराज गंगोलीला गेले, जेथे शकावलीप्रमाणे शके 1603 माघ मासी हसन अली खान कल्याण भिवंडी जाऊन फिरून गेला अशी नोंद आढळते.